सीसीआयकडून आता तेवीस क्विंटल कापूस खरेदी होणार, आमदार देवराव भोंगळे यांचा पुढाकार, पणन विभागाचा निर्णय. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय अकरा डिसेंबर रोजी विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात घेण्यात आला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने भारतीय कापूस महामंडळ सीसीआयकडून आता हेक्टरी तेवीस क्विंटल कापूस खरेदी करण्याची घोषणा केली आहे. पूर्वी कापूस खरेदीची मर्यादा हेक्टरी चौदा क्विंटल होती, आता ती वाढवून तेवीस क्विंटल करण्यात आली. या घोषणेमुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होणार असून त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राजुरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवराव भोंगळे यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पणन मंत्री जयकुमार रावल व पणन सचिव यांना सातत्याने पत्रव्यवहार करून ही बाब निदर्शनास आणून दिली होती. त्यांच्या मागणीमुळे आणि सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळेच हा शेतकरी हिताचा निर्णय घेण्यात आला आहे. राजुरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवराव भोंगळे यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे आणि विधानसभेत केलेल्या मागणीमुळेच हा शेतकरी हिताचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांचे आभार मानले आहेत.